म्हटलं जातं की ज्वारीचं पीठ पचायला अगदीच हलकं. तुम्ही जर डाएट करत असाल, वजन कमी करत असाल, तुम्हाला डायबिटीज असेल तर ज्वारीच्या पिठापासून असे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले पाहिजे. आज मी तुमच्यासाठी कोणतीही पूर्वतयारी न करता, डाळ तांदूळ न भिजवता ज्वारीच्या पिठापासून अगदी दहा पंधरा मिनिटात मस्त जाळीदार लुसलुशीत इडली, इडल्यांबरोबर खाण्यासाठी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी आणि मस्त चवीची चटणीसुद्धा बघितलेली आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाची इडली बनवायची आहे तर त्यासाठी आपल्याला पीठ भिजवायचं आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये इथे आपण एक वाटी आणि शंभर ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपण इथे घरामध्ये भाकरीसाठी पीठ करतो ना, अगदी तेच घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. ज्वारीचं पीठ शक्यतो चाळून घेऊ नका, कारण यामध्ये कोंडा असतो. सेम वाटीने एक वाटी किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. मस्त जाळीदार तुमची इडली तयार होते. रवा जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा वापरू शकता. एक वाटी किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण घट्ट दही घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर दही वापरायचं नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पुढे मी तुम्हाला पर्यायसुद्धा सुचवलेला आहे. आता ज्या वाटीने दही मोजून घेतलं आहे ना, अगदी त्याच वाटीने बरोबर एक वाटी सुरुवातीला आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी लागेल तसं थोडं थोडंच घालायचं आहे. तर बघू शकता घरातल्या या कोणत्याही वाटीने किंवा मेजरिंग कपने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे अजिबात तुमचं प्रमाण चुकणार नाही आणि पदार्थ तुमचा अचूक तयार होणार आहे. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि घेतलेली सगळी जिन्नसही छान आपण एकजीव फेटून घेणार आहोत. तुम्ही चमचा पळीने केलं तरीसुद्धा चालू शकेल किंवा हे बीटरने तुम्ही करू शकता. थोडं पीठ घट्ट वाटतंय म्हणून सारख्याच वाटीने इथे आपण पुन्हा अर्धा कप साधं पाणी घेतलंय. इतकं पीठ भिजवण्यासाठी बरोबर दीड वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी अधिक लागू शकतं. इडलीचं पीठ तुम्ही बघितलंच असेल नेहमी खूप जसं पातळ नसतं, खूप जास्त घट्ट नसतं, असं हे सरसरीत आपल्याला इडलीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ छान तयार झालेलं आहे. झाकण लावायचं आहे आणि पाच सहा मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देणार आहोत. पीठ भिजेपर्यंत वेळ कशाला घालवायचा, ते इथे आपण चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळ्या चवीची आणि मस्त या इडल्यांबरोबर चवीला लागते. त्यासाठी सारख्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे ओल्या नारळाची कापं घेतलीत. तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर मागच्या वेळी तुम्हाला सांगितलेलं होतं सुकी खोबऱ्याची वाटी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घाला किंवा आयत्या वेळेस हवं असेल तर गरम पाण्यात दहा मिनिटांसाठी भिजत ठेवा आणि नंतर याचे तुकडे करून घेऊ शकता. नेहमी आपण कसं फुटाण्यांची डाळ किंवा भाजलेली डाळ वापरतो, तर इथे आपण सारख्याच वाटीने पाव वाटी भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतला आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाणे घेतले तरीसुद्धा चालू शकेल. एक हिरवी मिरची, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, एखाद इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता या चटणीमध्ये चिंच किंवा दही अजिबात वापरायचं नाही.
कारण ही चटणी अजिबात आंबट आपल्याला करायची नाही. सुरुवातीला पाणी न घालता मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं आणि सुरुवातीला कोरडं करायचं आहे आणि नंतर गरजेपुरतं पाणी घालून छान आपल्याला चटणी बारीक करून घ्यायची आहे. सुरुवातीला पाणी घातलं की खोबऱ्याचे तुकडे राहतात, तर ही खास टीप आहे लक्षात असावी. चटणी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता मस्त याला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात चमचाभर आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी आणि गॅस बंद करायचा आहे. एक दहा बारा कढीपत्त्याची ताजी पानं घातली आहे. फोडणी अजिबात न करपता पटकन चटणीवर घालायची आहे. अशी ही मस्त खमंग खुसखुशीत तुमची चटणी तयार झालेली आहे. नेहमी डाळ्यांची चटणी आपण करतो तर त्यापेक्षा ही शेंगदाणा घालून चटणी केल्यामुळे चवीला थोडीशी वेगळी आणि मस्त लागते. तर अशी ही चटणी तुम्ही नक्की करून बघा, अतिशय सुंदर लागते. ज्वारीच्या डोशाबरोबर, ज्वारीचं जे घावण वगैरे करतो त्याच्याबरोबर, ज्वारीच्या कोणत्याही पदार्थांबरोबर छान लागते. साधारणतः एक चार पाच मिनटं झालेली आहेत. पीठ हवं तितकं छान घट्टसर झाल्यासारखं दिसत असेल तर सेम असंच आपल्याला घट्टसर थोडंसं पीठ हवं आहे इडल्यांसाठी. आता ज्या आयत्या वेळेस तुम्हाला इडल्या स्टीम करायच्या आहेत किंवा खाण्यासाठी घ्यायच्या आहेत ना, त्या आयत्या वेळेस अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूट आपण यामध्ये खाण्याचा सोडा घेतलेला आहे. तुम्हाला जर खाण्याचा सोडा यामध्ये वापरायचा नसेल मगाशी सांगितल्याप्रमाणे किंवा दही वापरायचं नसेल तर गरजेपुरतं पाणी घालायचं आहे, पीठ छान घट्ट करायचं आहे. ओव्हनमध्ये किंवा एखाद्या उबदार ठिकाणी तुम्हाला हे पीठ साधारणतः रात्रभर किंवा पाच सहा तास फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. छान फुलून येतं, अजिबात याला कोणतंही सोडा इनो घालण्याची गरज लागत नाही. सोडा घालून छान आपण फेटून घेतलेला आहे. आता ज्या इडली पात्रांमध्ये तुम्हाला इडल्या स्टीम करायला ठेवायच्या असतील त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार, आणि अगदीच काठोकाठ न भरता थोडं कमी कमी आपल्याला ही इडल्यांचं पीठ यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे आपण ज्वारीच्या पिठाच्या झटपट प्लेन इडल्या केलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून वापरू शकता. इतक्या पिठाचे एक इडली कमी म्हणजे साधारणतः एक बारा ते तेरा इडल्या आपल्या तयार होतात. असं पात्रांमध्ये घातलेलं आहे. स्टीमरमध्ये तांब्याभर पाणी आपण सुरुवातीलाच मोठ्या आचेवर झाकून छान उकळून घेतलेलं आहे. पाणी उकळत ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे, त्यानेच तुमच्या इडल्या फुलायला मदत होतील. दोन्ही स्टँड आपण स्टीमरमध्ये ठेवलेलं आहे. झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर पंधरा मिनटं आपण याला छान वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनिटात इडल्या अगदी मस्त होतात. इडल्या वाफवून साधारणतः पंधरा मिनिटांनंतर थोडंसं आपण कुकर थंड करून घेतलेलं आहे आणि नंतर आपण याचं झाकण उघडून बघणार आहोत. तर बघू शकता किती मस्त लुसलुशीत आणि छान टम्म फुगलेल्या इडल्या तुमच्या तयार झालेल्या आहेत. दोन्ही स्टँड आपण काढून घेतलेले आहे आणि पंख्याखाली थोडंसं कोमट करून घेणार आहोत. थोडं कोमट झालं की आपसूक यापासून इडल्या वेगळ्या होतात. मगाशी सांगितल्याप्रमाणे यामध्ये भाज्या किसून किंवा चिरून घातल्यानंतर आणखीन जास्त कलरफुल होतील आणि आणखीन जास्त पौष्टिकसुद्धा.
तर आजी आजोबा असतील, डायबिटीस वगैरे असेल, लहान मुलं ज्वारीचं पीठ किंवा ज्वारीची भाकरी खायला मागत नसेल तसं ही इडली त्यांना तुम्ही नक्की करून द्या. बघू शकता किती हलकी फुलकी आणि मस्त जाळीदार आपली इडली तयार झालेली आहे. नक्की तुम्ही तुमच्या घरी असं हे ज्वारीच्या पिठापासून एकदम जाळीदार हलकी फुलकी इडली नक्की करून बघा आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीत या चटणीबरोबर सुद्धा नक्की ट्राय करा. अगदी मस्त लागते, नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची ही चटणी तुम्हाला खायला मिळेल. तर हे पीठ तुम्ही रात्रीच करून ठेवलं की सकाळी अगदी आयत्या वेळेस मुलांना डब्याला देऊ शकता, नाश्त्याला तयार करू शकता. बघू शकता किती छान हलक्या फुलक्या जाळीदार इडल्या आपल्या तयार झालेल्या आहे. तर आजची ही मस्त इन्स्टंट झटपट पौष्टिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि आपले रेसिपीज तुम्हाला कशा वाटताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.